चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड आता घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सामान्य कास्तकार बांधवांचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, थंबनेल आपण पाहितलं, टायटल आपण पाहितलं, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल. काय जून महिना हा संपूर्ण बिना पावसाचा शंभर टक्के कोरडाच जाणार? सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की जून महिना बिना पावसाचा काय या ठिकाणी शंभर टक्के जाणार कोरडा? हवालदिल झालेल्या सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा यथार्थ सवाल आहे की जून महिन्यात आमच्याकडे तर पाऊस आता कोसळताना दिसतच नाही. जून महिन्याच्या अखेरच्या आठवड्यात आपण या ठिकाणी आलेलो आहोत आणि आपण जर बघितलं तर आजही मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र व खानदेश या असणाऱ्या विभागांपैकी बहुतांश जिल्ह्यामध्ये पेरणीयोग्य पाऊस झालाच नाही. जिथं झालाय पेरणीयोग्य पाऊस तिथं पिकं आता पावसाअभावी करपायला लागली आहेत. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांनी एक प्रश्न उपस्थित केलाय की सर, आत्तापर्यंत तर जून महिन्यात पाऊस पडला नाही, येथून पुढे काय होणार सांगा की मग जून महिना आता शंभर टक्के बिना पावसाचा या ठिकाणी कोरडाच जाणार? शेवटच्या आठवड्यात पाऊस पडण्याची काही शक्यता आहे का? शेवटच्या आठवड्यात पाऊस पडून आमच्या पेरण्या होऊ शकतात का? जर या प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घ्यायची असतील तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ पाहत असताना जिथं आपणास आवडेल तिथं लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. मला माहीत नाही की असं का घडतंय की आपण लाईक करता, शेअर करतात पण सबस्क्राईब करत नाहीत, म्हणून सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. मित्रांनो, थंबनेलमध्ये आपण जे पाहितलं, टायटलमध्ये आपण जे वाचलं, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा यक्ष प्रश्न आहे की जून महिना काय इथून पुढे पाऊस न पडता शंभर टक्के बिना पावसाचा कोरडाच जाणार? आता जर आपण बघितलं तर हा प्रश्न मराठवाड्यातील कास्तकार बांधव विचारतोय, हाच प्रश्न विदर्भातील कास्तकार बांधव विचारतोय, हाच प्रश्न पश्चिम महाराष्ट्रातील कास्तकार बांधव विचारतोय आणि हाच प्रश्न खानदेशातील सुद्धा कास्तकार बांधव विचारतोय.
कोकण वगळता राज्यातील इतर विभागातील सामान्य कास्तकार बांधव हाच प्रश्न विचारतोय की आता आपण जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात आलेलो आहोत आणि आणखीन पावसाचा पत्ता नाही, मग जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात तरी पाऊस पडणार अथवा नाही का? संपूर्ण जून महिना बिना पावसाचा शंभर टक्के जाणार कोरडा? चला या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात इथं सविस्तर आणि अचूक उत्तर. आपण जर बघितलं तर सध्याच्या कंडिशनला बंगालच्या उपसागरात अथवा अरबी समुद्रात कोणत्याही प्रकारची अनुकूल परिस्थिती मोठ्या प्रमाणात घडताना दिसत नाही, पण अंदमान व निकोबारच्या आसपास मात्र एक परिस्थिती उद्भवत आहे. जर खऱ्या अर्थानं ही परिस्थिती विकसित झाली तर मात्र आपल्याला अठ्ठावीस तारखेपासून संपूर्ण राज्यामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस हा चांद्यापासून बांध्यापर्यंत दिसू शकतो. जर या ठिकाणी बघितलं तर बंगालच्या उपसागरातील ही अनुकूल परिस्थिती येऊन जर आपल्याकडे पॅटर्न वळला तर आपल्याला या ठिकाणी अठ्ठावीस तारखेपासून जोरदार ते अतिजोरदार पाऊस मराठवाडा, विदर्भ, खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्रात या ठिकाणी दिसू शकतो. पण इथं प्रश्न उपस्थित होतो की खरंच असं घडणार आहे का? तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, आशेवरती संपूर्ण जग टिकून आहे, आशा सोडू नका. आणि एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की लवकरच पावसास सुरुवात होणार आहे. सव्वीस तारखेच्या संध्याकाळी आपण जर बघितलं तर हे जे वारं सध्या सुटलेलं हे थांबणार आहे आणि सत्तावीस तारखेपासून अनुकूल परिस्थिती निर्माण होऊन अठ्ठावीस तारखेपासून संपूर्ण राज्यामध्ये सुरुवातीला हलका, त्यानंतर मध्यम व जोरदार पाऊस पडताना दिसणार आहे. आता पेरण्या जूनच्या एंडिंगपर्यंत होतील का? तर आशादायी चित्र जरी असलं तरी जूनच्या शेवटच्या दोन तीन दिवसात किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यात शंभर टक्के आपल्या पेरण्या ह्या आटोपणार आहेत. शेवटी आपली काळजी आपल्यापेक्षा जास्त ईश्वराला आहे. तो एवढा निष्ठुर होऊ शकत नाही की माझ्या कास्तकार बांधवाचं अगोदरच बाजारभावानं कंबरडं मोडले, तो आणखीन मोडणार नाही. शंभर टक्के आपल्याला सहाय्यता या ठिकाणी करेल. आणि अशी आशा आहे की जूनच्या शेवटच्या दोन तीन दिवसात व जुलैच्या पहिल्या आठवड्यात जोरदार ते अतिजोरदार पाऊस हा संपूर्ण राज्यामध्ये कोसळणार आहे. तर मित्रांनो, चिंता तर सगळ्यात मोठी आहे, अडचण सगळ्यात मोठी आहे, कुणाला सांगू शकत नाहीत, परंतु आपण आशा सोडू नका. एक शेवटचं पाऊल कोणतंही त्या ठिकाणी टोकाचं उचलू नका, कारण जीव हा पुन्हा पुन्हा येत नाही. पेरणी काय आज होईल नाही तर आठ दिवसानं होईल. मला माहिती आहे की तुम्ही म्हणाल तुला बोलाय काय जाते, आमचं आम्हाला माहीत, परंतु शेवटी कसे माझं काम आहे तुम्हाला धीर देणं, मी तो देतच राहणार. त्यामुळं आजचं उद्या आपण सा या ठिकाणी सारलं करू. पाऊस येणार आहे शेवटच्या आठवड्यात या ठिकाणी दोन तीन दिवसात पेरण्या होणार आहे.
तर हा संपूर्ण व्हिडिओ आपल्यासमोर सादर केला व आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी यथोचित व यथार्थ उत्तर दिलं. व्हिडिओ हा आपल्याला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ मला वाटतंय की आपल्याला त्या ठिकाणी आवडला असेल, लाईक करा. इतर कास्तकार बांधवापर्यंत दिलासादायक व्रत पोहोचवण्यासाठी शेअर करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणार प्रत्येक वेळी आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो. आता सतत कास्तकार बांधवांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपला मित्र उदयलाल आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्र सातत्यानं मिळत राहील. तोपर्यंत कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मी मनापासून मानतो या ठिकाणी खूप खूप आभार.